आज आपण पाहणार आहोत कुल्फी बनवण्याचा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे.
माझं नाव यश नितीन कुंजीर, मी राहणार वळतीतला आहे. आपलं श्री चिंतामणी उद्योग समूह या ह्या नावाने श्री चिंतामणी मावा कुल्फी कुल्फी आपला ब्रँड आपण पाच वर्ष झालं आपण हा चालवत आलेलो आहे. आपल्याकडं मावा आहे, पिस्ता आहे, गुलकंद आहे, ड्रायफ्रूट आहे, चॉकलेट आहे. आपल्याकडे पाच प्रकारच्या कुल्फी आहेत. कुल्फी बनवायला आपल्याला फक्त तीन मटेरियल लागतं. क- दूध पहिलं खावा आपण कढईमध्ये, आपल्याकडे चार कढाई आहेत, त्यात आपण खावा टाकतो. खावा तो गरम करून घेतो. गरम खावा झाला की त्यात थोडीशी आपण साखर ऍड करतो. साखर ऍड केलं की ते नॉर्मल सगळं मेल्ट झालं, पातळ एक थोडंसं गरम झालं की त्यानंतर आपण त्यात दूध ऍड दूध ऍड करतो. म्हणजे एक आमचा ठरवलेला फॉर्म्युला आहे, त्यानुसार आम्ही टेस्टनुसार त्यात साखर ऍड करतो आणि ते नंतर उकळून घ्यायचं. थोडंसं जास्त गरम करून थोडंसं घट्टपणा आला पाहिजे त्या प्रक्रियेपर्यंत ते उकळून घ्यायचं. नंतर माल काढून घ्यायचं, पॅकिंग करायचं आणि विकून टाकायचं. कुल्फी मॅन्युफॅक्चरिंग करायला, कुल्फी थंड कडक करायला ती आपल्याला जी मशीन आहे ती लागणार आणि स्टोरेजसाठी आपल्याला रेफ्रिजरेटर. परत मग आपलं बाकीचं मटेरियल झालं, अं, कुल्फीला त्या स्टिक झाल्या, म्हणजे काड्या आपण म्हणतो, तर त्या स्टिक आपल्या कुल्फ्या महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आहेत.
प्रेक्षकांनो, कोणाला जर सरांचा कुल्फ्यांचा माल घ्यायचा असेल किंवा हा व्यवसाय त्यांच्यासोबत जर तुम्हाला करायचा असेल तर त्यांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या.